नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. मी omkargaikwad तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो या आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ बनवण्यामागे एक कारण आहे आणि ते कारण मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. पण हे कारण मी तुम्हाला सांगू त्याआधी सर्वात प्रथम मला सांगायचं की गेल्या वर्ष दीड वर्षापेक्षा जास्त काळ झाला मी एकही यूट्यूबवर व्हिडिओ टाकला नाही. जवळपास आपली 5000 सबस्क्रायबरची फॅमिली आहे आणि हे सगळेजण व्हिडिओ बघतायत, फॉलो करतायत, कमेंट करतायत, हे मी बघतोय. पण गेल्या वर्ष दीड वर्षात मला एकही व्हिडिओ अपलोड करायला जमलं नाही आणि नवीन नॉलेज, नवीन कॉन्टेंट मी आपल्या प्लॅटफॉर्मवर, आपल्या चॅनलवर शेअर केलं नाही. तरी देखील तुम्ही मला फॉलो आणि सबस्क्राईब करता, तर त्याबद्दल सगळ्यात पहिले सगळ्यांची माफी मागतो. I am really sorry की मी हे व्हिडिओ टाकले नाहीत, पण तसं तरी देखील तुम्ही भरभरून प्रेम देत राहिलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. याचं कारण काय होतं, तर त्याचं कारण होतं की याच्या आधी डिजिटल समृद्धी म्हणजे मराठीतून मी digitalmarketing शिकवत होतो आणि म्हणून मराठीतून कॉन्टेंट बनत होता आणि म्हणून मराठी व्हिडिओ देखील पब्लिश होत होते आणि यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला हे नॉलेज मिळत होतं या चॅनलद्वारे. पण दीड वर्षापासून मी हिंदीमध्ये काम करतो आहे आणि हिंदीच्या कामाकडे फोकस असल्यामुळे मराठीचं काम आपलं राहून गेलं आणि व्हिडिओ अपलोड करता आले नाही. तर हिंदीमध्ये डिजिटल आझादी हे आपलं प्लॅटफॉर्म आहे आणि तिथं माझं कंटिन्युअस काम चालू आहे आणि म्हणून इथे व्हिडिओ पडले नाही, तर त्याबद्दल पुन्हा एकदा माफी मागतो आणि दिलगिरी व्यक्त करतो. आज इथे हा व्हिडिओ बनवण्याचं कारण काय, तर सगळ्यात पहिले या व्हिडिओमध्ये पहिलं कारण तर मी तुम्हाला सांगितलं की का नाही बनवू शकलो. दुसरं, डिजिटल समृद्धी. डिजिटल समृद्धीच्या माध्यमातून आपण digitalmarketingचे मराठीच्या माध्यमातून शिकवत होतो, कोर्सेस पण देत होतो. जवळपास 500-600 आपले स्टुडंट्स मराठीतून शिकवत होते आणि हे सगळे स्टुडंट आता डिजिटल आझादीमध्ये देखील शिकत आहेत, हिंदीमधून शिकत आहेत आणि मोठ्या प्रमाणात शिकत आहेत. तर डिजिटल समृद्धीमध्ये जर तुम्ही होतात किंवा त्याचे पार्ट तुम्ही आहात आणि अजून पण देखील डिजिटल आझादीचे कोर्सेस तुम्ही ॲक्सेस करत नाही आहात, तर पटकन मला कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सेसला सुरुवात करा. तिसरं आणि सगळ्यात मूळ कारण हा व्हिडिओ बनवण्याचं मागचं होतं की हे जे digitalmarketingचं नॉलेज आहे, जे माझ्याकडे आहे, जे काही माहिती मला आहे, जे काही मी इम्प्लिमेंट करतो, हे नॉलेज सर्वसामान्य माणसाला उपलब्ध झालं पाहिजे आणि त्यातही खास करून मराठीमध्ये हे नॉलेज उपलब्ध झालं पाहिजे आणि या इंटेन्शननेच हा चॅनल सुरू केलेला होता. परंतु हे व्हिडिओ मी कन्सिस्टंटली टाकू शकलो नाही.
पण आता पुन्हा एकदा ती वेळ आली नव्याने सुरुवात करायची. होय, पुन्हा एकदा digitalmarketing या सब्जेक्टवर मी ठरवलं की पुन्हा एकदा हे व्हिडिओ बनवायचे. याचं इंटेन्शन हेच आहे की सर्वसामान्य माणसाला digitalmarketingचं नॉलेज मिळालं पाहिजे, त्याला ते शिकता आलं पाहिजे, त्याला ते इम्प्लिमेंट करता आलं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून त्याच्या बिझनेसमध्ये काही फरक पडला, थोडा जरी फरक पडला किंवा काही अर्निंग त्याला स्टार्ट करता आली तर हेच आपल्या चॅनलचं यश आहे. तर इंटेन्शन असं आहे की या चॅनलवर इथून पुढे पुन्हा एकदा नव्याने digitalmarketing शिकवायला मी सुरुवात करणार आहे मराठीतून. हे digitalmarketing सध्याच्या नवीन काळानुसार असेल. म्हणजे काय, तर सध्या AIचा खूप बोलबाला आहे. AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही एक अशी गोष्ट किंवा अशी देणगी मिळाली आपल्या सगळ्यांना, कमाल कमाल आहे. आणि त्याचा जर का आपण वापर केला योग्य पद्धतीने, योग्य प्लॅटफॉर्मवर आपल्या स्वतःसाठी आणि आपल्या बिझनेससाठी, तर खूप काही आपण करू शकतो आणि आपल्या विचारांच्या पलीकडच्या गोष्टी आपण करू देखील शकतो आणि अचीव देखील करू शकतो. आणि याचा खूप जास्त इम्पॅक्ट digitalmarketingवर पण पडला आहे आणि येणाऱ्या काळात सगळ्या बिझनेसवर याचा परिणाम होणार आहे. परिणाम म्हणजे वाईट नाही तर चांगल्या दृष्टिकोनातून. आणि म्हणून AI ज्याला येत आहे, AIचे नुसतं टूल्स नाही तर योग्य पद्धतीने, योग्य दिशेने AIचे प्रॉम्प्ट्स वापरणं आणि जर AI plus digitalmarketing तुम्ही करताय तर ते अजून जास्त इफेक्टिव्हली आणि इम्पॅक्टफुल राहणार आहे. तर AIच्या माध्यमातून digitalmarketing शिकवणं हे एक मूळ इंटेन्शन आहे. आणि हे कसं शिकवणार आहे तर वरवर नाही, सगळ्यात महत्त्वाचं हे कसं शिकवणार आहे तर वरवर नाही तर प्रत्येक सब्जेक्टमध्ये डीपमध्ये जाऊन, डिटेलमध्ये जाऊन मी शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि हे सगळं यूट्यूबच्या माध्यमातून. तर 2025चा माझा हा अजेंडा होता की मी पुन्हा एकदा यूट्यूब चॅनल सुरू करू. त्याला देखील 2 महिने गेले, जवळपास आता तिसरा महिनाही संपत आला. पण आज मी ठरवलं की नाही, हा व्हिडिओ बनवायचा आहे, पब्लिश करायचा आहे आणि आता आपल्याला पुढं जायचं आहे. तर सगळ्यात मोठी अपडेट जी होती ती पुन्हा एकदा सांगतो की आपला या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा व्हिडिओ सुरू होणार आहेत आणि हे व्हिडिओ असणार आहेत AI plus digital marketingचे. आणि यामध्ये डीपमध्ये, येस, डीपमध्ये आपण पूर्ण digitalmarketing शिकणार आहोत. जे काही नॉलेज माझ्याकडे आहे, जे काही मला तुम्हाला सांगता येईल, देता येईल, ते सगळं मी देण्याचा प्रयत्न इथे करणार आहेत 100%. तर हे नॉलेज आता तुम्हाला सगळ्यांना उपलब्ध होणार आहे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून. ही संकल्पना, ही आयडिया तुम्हाला कशी वाटली प्लीज मला नक्की सांगा. हो, काही लोकं म्हणतील देर आहे पण दुरुस्त आहे, तर चालेल, काही हरकत नाही. पण मला तुमचा फीडबॅक हवा आहे, मला तुमचा रिप्लाय हवा आहे. ही कॉन्सेप्ट कशी वाटली आणि काय या कॉन्सेप्टसोबत आपण पुढं जायला पाहिजे? जर तुमचा होकार असेल, जर तुमचा सपोर्ट असेल तर नक्कीच आठवड्याला 2 ते 3 व्हिडिओ कमीत कमी, आठवड्याला 2 ते 3 व्हिडिओ कमीत कमी टाकण्याचा माझा मानस असेल आणि याची सुरुवात आता या व्हिडिओपासून आपण करत आहोत. तर पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये, स्पेशल व्हिडिओमध्ये मी इथं थांबतोय. ही अनाऊन्समेंट मी केलेली आहे. तुमचं काय मत आहे, तुमचा काय फीडबॅक आहे, प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, कारण ते फीडबॅक, ते मत मला एनर्जी देणार आहे हा नवीन प्रवास तुमच्या सगळ्यांसोबत सुरुवात करायला. चला तर मग तयार व्हा आणि सुरू करूयात आपला नवीन प्रवास AI based किंवा AI powered digital marketing शिकायला, आणि तेही फक्त आणि फक्त मराठीतून. चला मग या व्हिडिओमध्ये आज इथंच थांबतोय आणि भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.